Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, आजच्या क्लासमध्ये आपण क्लाउडबद्दल पाहणार की क्लाउड डेव्हॉप्सला डेव्हॉप्सला क्लाउडवर कशा प्रकारे यूज करू शकतो, काय गोष्टी असतात, काय प्रॉब्लेम असतात, याबद्दल आपल्याला क्लाउडवर का बरं मूव्ह करावं लागलं याबद्दल आपण पाहणार आहोत. तर basic of cloud, A W S cloud require for DevOps याबद्दल आपण पाहणार आहोत. तर यामध्ये डेव DevOps ए डब्ल्यू एसवर यूज करत आहोत. तर जेवढं पण आपण टूल आहे, शेफ, गिट, अँसिबल हे जे आहे ते आपण लिनक्सची मशीनवर आपण या गोष्टीला सर्व गोष्टीला आपण यूज करणार आहोत. आणि जे आपण आपण टूल यूज करणार ते लिनक्स मशीनवर यूज करणार आहोत. गिटला, अँसिबल लिनक्सवर यूज करणार आहोत. तर क्लाउडवरच आणि लिनक्स पण आपण क्लाउडवरच बनवणार आहोत. ई सी टू इन्स्टन्समध्ये लिनक्स मशीन घेणार आहे. आणि काय प्रॉब्लेम होतं की आपल्याला क्लाउडवर मूव्ह व्हावं लागलं, ते ह्याबद्दल या गोष्टी पण मी आपल्याला यामध्ये सांगणार आहे. तर आजच्या तारखेला रिअल टाईममध्ये जेवढ्या पण इंडस्ट्री आहेत ते आजच्या तारखेला पूर्ण काम क्लाउडवरच करत आहे. आणि आपण ए डब्ल्यू एसमध्ये लिनक्स मशीन यूज करणार आहोत. ई सी टू इन्स्टन्समध्ये लिनक्स मशीन घेणार, त्यामध्ये हे करणार. आणि आजच्या तारखेला खूप साऱ्या इंडस्ट्री क्लाउडवरच मूव्ह झालेल्या आहे, कारण की यामध्ये pay as you go model use केला जातो, म्हणजे जेवढं यूज करा तेवढं. आणि यामध्ये इन्फ्रा पण बनवावं नाही लागत आपल्याला स्वतःला, डायरेक्ट त्यांना जेवढं आपण यूज करणार तेवढं त्याचं बिल पे करावं लागणार. तर यामध्ये जे आपण आपण टूल शिकणार आहे ते कोणत्या पण क्लाउडवरच करणार आहोत. ते आपण कोणत्या पण क्लाउडवर यूज करू शकता, जसं की A W S, G C P, Azure हे जे क्लाउड आहे, परंतु आपण आपल्या क्लासमध्ये ए डब्ल्यू एसचे यूज करणार आहे. जे आज मी पूर्ण महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगणार आहोत क्लाउडच्या रिलेटेड. आणि या क्लाउडमध्ये आपण A W S, G C P, अजूरमध्ये आपण ए डब्ल्यू एस क्लाउडचा यूज करणार आहोत डेव्हॉप्ससाठी.
जसं की समजा की सर्वात पहिले कोणती I T company आहे, कोणतं अप्लिकेशन आहे, वेबसाईटला व्हॉट्सअपसारखं अप्लिकेशन बनवायचं आहे कोणत्या कंपनीला किंवा फेसबुकसारखं अप्लिकेशन बनवायचे आहे, तर तर त्यांना आपण खूप सार त्यांना खूप साऱ्या सर्व्हरची गरज राहते. सर्व्हर काय होते असं म्हणाल तर जसं की आपण एक्झाम्पल घेतलं, जसं की कोणत्या कंपनीला व्हॉट्सअप अप्लिकेशन बनवायचे किंवा फेसबुक अप्लिकेशन बनवायचे आहे किंवा फेसबुकसारखं अप्लिकेशन बनवायचे आहे, तर या यामध्ये खूप साऱ्या सर्व्हरची गरज राहते. तर आता यामध्ये सर्व्हर काय आहे? तर सर्व्हर तो डिव्हाइस असतो ज्यामध्ये सर्व्हिस मिळते, म्हणून त्याचे नाव सर्व्हर आहे. म्हणजे कोणत्या गोष्टीपासून आपल्याला सर्व्हिस मिळत आहे त्याला आपण सर्व्हर म्हणणार. सर्व्हर एक अशी वस्तू आहे जे सर्व्हिस प्रोव्हाइड करते. आता सर्व्हर जी आहे ही आपल्याला कोणती पण ऑर्गनायझेशन आहे तर आपल्याला खूप खूप प्रकारचे त्या ऑर्गनायझेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सर्व्हर पाहिजे. जसं की मला छोटीशी कंपनी सुरू करायची आहे तर ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखी जे वस्तू विकतात, ज्या ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्म आहेत ॲमेझॉन फ्लिपकार्टसारखी, अशी मला वेबसाईट बनवायची आहे. तर जेव्हा आपण क्लाउड नव्हतं तेव्हाची गोष्ट करत आहे, तर मला कमीत कमी यामध्ये चाळीस ते पन्ना पन्नास सर्व्हरची गरज पडणार आणि एक सिर एक सर्व्हरची किंमत म्हटलं तर कमीत कमी एक लाख ते पाच लाख रुपये रुपयापर्यंत घ्यावे लागणार, कारण की सर्व्हरची कॉस्ट एवढी राहणार, राउटर स्विच आले त्यामध्ये नेटवर्क डिव्हायसेस वगैरे आले तर एवढा मला खर्च लागणार, कॉन्फिगरेशन वगैरे. आपण एक्झाम्पल घेतो, एक छोटीशी कंपनी सुरू करत आहोत तर पहिले पहिले काय होत होतं की पहिले जे पहिले आपल्यासाठी विकत घेत होते सर्व्हर, ते त्यांना सर्व्हर विकत घ्यावे लागत होते. आता बिझनेस चालू व्हायला हे माहीत पण नाही आहे की या बिझनेस चालेल किंवा नाही, पण मला हे सर्व खर्च करावा लागत आहे. जेव्हा आपण एखादी को कोणती गोष्ट करत आहे तर त्याच्या पहिले आपल्या सर्व गोष्टी घ्याव्या लागणार, तेव्हा आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करणार, परंतु आपल्याला माहिती नाही राहणार राहणार की समोर ह्या गोष्टी चालणार किंवा नाही, किंवा आपला पैसा निघणार की नाही. म्हणून या खर्चाला म्हणतात कॅपिटल एक्सपेंडिचर, जे पहिलेपासून खर्च करावा लागतो, कॅपेक्स शॉर्ट फॉर्ममध्ये.
तर आपल्याला पन्नास सर्व्हर घ्यावे लाग लागले यामध्ये. आता आपल्याला खाली सर्व्हर नाही घ्यावं लागणार, तर आपल्याला त्या सर्व्हरवर जे पण ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल करणार त्याची लायसन पण घ्यावी लागणार. जसं की सपोज विंडोज सर्व्हर इन्स्टॉल करत आहोत तर आपल्याला त्याची लायसन पण घ्यावी लागणार. जे विंडोज सर्व्हर वगैरे इन्स्टॉल करतात कंपनीमध्ये त्यांना माहीत असणार की यांची लायसन वगैरे कशा पद्धतीने घेतले जातात सर्व्हर कॉन्फिगर करतात. किंवा लिनक्स मशीन इन्स्टॉल करतात तर यामध्ये लिनक्स फ्री आहे, पण यामध्ये जे इंटरप्राईज एडिशन घेत आहे लिनक्स, तर लिनक्समध्ये तर त्याच्यासाठी आपल्याला पे करावं लागतो इंटरप्रा इंटरप्राईज एडिशनसाठी लिनक्समध्ये. तर ह्या गोष्टी आपल्याला रेड हॅटला आपल्याला पे करावं लागणार इंटरप्राईज एडिशनसाठी, कारण की रेड हॅटपासून आपण घेतला आहे, फेडोरा डेबियनपासून घेतला आहे. त्या गोष्टी आपल्याला रेड हॅटपासून घेत आहे तर रेड हॅटला द्यावं लागणार, फेडोरा किंवा डेबियन डिस्ट्री डिस्ट्रीब्युशन डिस्ट्रीब्युशनपासून घेत आहे तर डेबियन डिस्ट्रीब्युशन. आणि ज्यांना लिनक्सबद्दल माहिती असेल तर डेबियनमध्ये कशा प्रकारे कमांड यूज करतो आणि रेड हॅटमध्ये कशा पद्धतीने कमांड यूज करतो ह्या गोष्टी आपल्याला माहिती असणार. वेगवेगळ्या कमांड यूज होतात. डेबियनमध्ये ॲप्ट नुसार यूज करतो काही पॅकेज वगैरे इन्स्टॉल करायसाठी, त्या गोष्टी आपल्याला माहिती असणार. जिथून पण घेतलं आहे त्या केसमध्ये आपण आपल्याला थोडीशी फी द्यावी लागणार. ठीक आहे, ज्या गोष्टी पण घेतल्या फी द्यावी लागणार, परंतु आप आपण विंडोज घेत आहोत तर आपल्याला लायसन्सची फी द्यावी लागणार. याच्या व्यतिरिक्त आप आपण कोणते टूल यूज करत आहोत तर जसं की आपण अँटीव्हायरस यूज करत आहोत तर सर्व्हरसाठी त्याची आपल्याला फी द्यावी लागणार अँटीव्हायरसची, किंवा कोणता फायरवॉल आपण यूज करत आहोत तर आपल्याला त्याची फी द्यावी लागणार, त्याच्या लायसन्सची फी द्यावी लागणार. या प्रकारे आपल्याला खर्च येणार. अँटीव्हायरसची फी द्यावी लागणार, फायरवॉलची फी द्यावी लागणार, ज्या गोष्टी आपण यूज करणार त्याची आपल्याला फी द्यावी लागणार. यानंतर काय खर्च येणार येणार आप आपला नेटवर्किंगचा खर्च येणार आपल्याला, कारण हे आपले सर्व सर्व्हर आपापसात जोडणार, ते राउटर, स्विच, गेटवे आणि कोणत्या पण प्रकारचे डिव्हाइस लागले आहे तिथे त्याचा पण खर्च येणार, केबलिंगचा पण खर्च येणार.
तर मी छोटंसं इन्फ्रास्ट्रक्चर बनवलं, तर यामध्ये मी ह्या गोष्टी सांगत आहे की आपल्याला काय काय खर्च येणार. छोटासा आपण म्हणजे मॅन्युअली इन्फ्रा बनवत आहे. तर म्हणजे जेव्हा आपण क्लाउडची यूज नाही करता तेव्हा आपण ज्या गोष्टी क्रिएट करत आहोत तेव्हा यामध्ये काय काय खर्च येणार त्याबद्दल मी आपल्याला सांगत आहे. यामध्ये राउटर पण घ्यावं लागणार, स्विच पण घ्यावं लागणार, गेटवे पण घ्यावं लागणार, केबलिंग पण याची करावी लागणार, रॅक पण घ्यावी लागणार. ज्या पद्धतीने आपण ज्या एक छोटंसं इन्फ्रा बनवत आहे तर यामध्ये काय काय खर्च गोष्टी लागणार आणि काय काय खर्च येणार याबद्दल सांगत आहे. आणि ज्यामध्ये सर्व्हर लावत आहे त्यामध्ये आपल्याला ए सी पण लावावी लागणार. सर्व्हरसाठी ए सी पण लावावं लागणार, कारण की खूप खूप जास्त हीट करतात, आपल्याला लावावं लागणार, त्याचा खर्च पण येणार. आणि कंपनीमध्ये ज्या काही ए सी वाट लावले असतात, वाटतात की आमच्या एम्प्लॉईसाठी लावले असतात, तर नाही, ते तुमच्या डिव्हाइससाठी लावलेले असतात, जसे लॅपटॉप, कम्प्युटर, सर्व्हर असतात त्यासाठी लावलेले असतात. परंतु आपल्याला वाटतं की आपल्यासाठी लावलेले आहेत, पण याच्याने दोन्ही काम होतात. ए सी पण लावला, याचा पण खर्च. यानंतर आणखी या सर्व्हरला चालवण्यासाठी एम्प्लॉईची पण गरज राहणार, कारण याची मॉनिटरिंग पण करावी लागणार, मेंटेनन्स पण करावं लागणार, मेंटेनन्सचा पण खर्च वेगळा येणार. ह्या गोष्टी पण आपल्याला करावं लागणार. केव्हा एखादं डिव्हाइस खराब झालं तर त्यानंतर आपल्याला सॉफ्टवेअर पण घ्यावं लागणार पुन्हा. ज्या ज्या आपल्याला सॉफ्टवेअर चालवायचे आहे, जे जे सॉफ्टवेअर आपल्याला चालवायचे आहे ते त्याची ओव्हरऑल जे कास्ट येणार ते ते म्हणजे सपोज दोन करोडच्या आप आसपास येणार. म्हणजे सुरुवातीला आपल्याला आपल्याला जवळ दोन करोड रुपये असायला पाहिजे एक छोटंसं डेटा सेंटर म्हणून आपल्याला ॲप्लिकेशन रन करण्यासाठी, कारण की ह्या जे यांची जी कॉस्ट असते ते खूप मोठी असते. सर्व्हरची खूप कॉस्ट असते. सर्व्हर पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे असतात, ब्लेड सर्व्हर असतात. गुगलमध्ये सर्च करा सर्व्हरचे रॅक वगैरे, तर बघा किती महाग महाग डिव्हायसेस येतात, करोडोमध्ये डिव्हायसेस असतात. तर हे छोटंसं डेटा सेंटर बनवायसाठी आपल्याला एवढं खर्च येत आहे जेव्हा क्लाउड नव्हतं तेव्हा. आणि याची काही गॅरंटी पण नाही आहे की ते आपण सर्व केल्यानंतर समोर आपला पैसा निघणार किंवा चालणार गोष्टी, ह्याची पण गॅरंटी नाही आहे. तरी आपल्याला एवढा खर्च येत आहे. आता आपल्याला पन्नास सर्व्हर चालवायचे आहे, तर प्रत्येक सर्व्हरवर Windows install, Windows operating system install करायचे आहे किंवा दुसरं कोणतं ऑपरेटिंग सिस्टम इन्स्टॉल करायचे आहे.
काही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचे आहे, काही गोष्टी अपडेट करायच्या आहे, कॉन्फिगर करायच्या आहेत. तर खूप साऱ्या गोष्टी फक्त सॉफ्टवेअर इन्स्टॉल केल्याने होत नाही, तर त्याला आपल्या अकॉर्डिंग पण बनवावं लागेल. त्यामध्ये खूप सारे काम करावे लागणार. तर खूप सारे काम करण्यात आणि ऑन the average मानलं तर आप आपला जो एक सर्व्हर आहे, एक सर्व्हरमध्ये ऑन अँड ॲव्हरेज आपल्याला दहा दिवस त्याला प्रॉपरली ठीक करण्यात लागणार. तर आता आपल्याजवळ पन्नास सर्व्हर आहे याप्रमाणे, तर पन्नास दिवस लागणार. एक सर्व्हरला दहा दिवस, तर पन्नास गुणिला दहा करा, पन्नास सर्व्हरला इंटू एक एक सर्व्हरला दहा दिवस पकडा, तर याप्रमाणे आपल्याला दिवस लागणार. तर मी आपले एम्प्लॉई वाढवतो तर यामध्ये पण माझा खर्च वाढणार. पन्नास एम्प्लॉईला मिळून मला कमी जेव्हा ते दहा सर्व्हर रेडी होऊन जाणार तर यामध्ये खूप जास्त आपल्याला खर्च येणार. तर यामध्ये खूप जास्त टाईम पण कंझ्युम होणार, खूप जास्त कंझ्युम होऊ शकतो. तर लोक चुकीचे पण काम करू शकतात यामध्ये, आणि यामध्ये आपला खर्च पण जास्त येणार आणि काही गॅरंटी नाही की काही लोक योग्य काम करणार आणि काही लोक चुकीचे पण काम करू शकतात. तर यामध्ये टाईम पण जास्त कंझ्युम होऊन जाणार, चुकीचे पण काम करू शकतात, त्यांना कॉन्फिगर योग्य रीतीने करता येत नाही किंवा काही पण प्रॉब्लेम असू शकतो. तर या प्रकारे सर्व काम केल्यानंतर जेव्हा आपण आपली वेबसाईट लॉन्च केली शॉपिंगची, तर या गोष्टीची काहीही गॅरंटी नाही की ती सक्सेसफुल होणार किंवा की आपल्याला रेव्हेन्यू देणार, जेवढं पैसे लावलं तेवढं निघणार पण, याची पण काही गॅरंटी नाही आहे. यामध्ये हा खूप मोठा डिसॲडव्हान्टेज होता. आणि एवढं मोठं पैसे ला लावलं नाही निघालं तर किती मोठं आपल्याला म्हणजे कर्जामध्ये जावं लागणार की, की पूर्ण पैसा वेस्ट होऊन जाणार आणि याची गॅरंटी पण नव्हती की आपला पैसा निघणार किंवा नाही. तर हा खूप मोठा डिसॲडव्हान्टेज होता यामध्ये या गोष्टीचा.
कारण की आता आपलं काम चालूच व्हायला आहे. सपोज समजा की आपल्याला एक वर्षापर्यंत बिझनेस नाही मिळाला. सपोज समजा की आता आपण एवढं मोठा खर्च केला आणि आपल्याला एक वर्षापर्यंत बिझनेस नाही मिळाला, तर काय आपण आपला आपण आपल्या एम्प्लॉईला विना सॅलरीने ठेवू शकतो? तर असं कोणी नाही करणार. एम्प्लॉई विना सॅलरीनं नाही राहू शकणार, कारण की आपण पण विना सॅलरीनं काम नाही करत. तर विना ए सीनं पण नाही राहू शकत. तर ए सीचं पण बिल येणार, इलेक्ट्रिसिटी बिल येणार, त्याचे मेंटेनन्स पण द्यावं लागणार आपल्याला, त्याचे मेंटेनन्स पण करावं लागणार, त्याचे आपल्याला लायसन्स फी पण द्यावी लागणार. म्हणजे दोन करोड लावल्यानंतर सुद्धा आपल्याला वर्षाच्या पन्नास लाख रुपये खर्च आपल्याला करावं लागणार या सर्व गोष्टीसाठी, मेंटेनन्स वगैरे, लायसन फी वगैरेसाठी पण आपल्याला याला आपल्याला नाही चाललं तरी आपल्याला आणखी पन्नास लाख रुपये एक्स्ट्रा खर्च कला करावा लागणार वर्षाला आपल्याला दोन करोड लावल्यावर सुद्धा. आणि याच्यानंतर सुद्धा याची काही गॅरंटी नाही की आपल्याला पन्नास लाखचा नफा किंवा एक करोडचा फायदा होणार. तर यामध्ये खूप मोठे हा जो आहे हा खूप मोठा रिस्क फॅक्टर होता की पैसा तर लावून देऊ, कोणाजवळ पैसा आहे तर तो लावून देणार, त्याची पूर्ण पैसा त्यानं पूर्ण पैसा लावून देणार, सर्व गोष्टी घेऊन घेतल्या, पण याची गॅरंटी कोण देणार आता की हा पैसा लावला आहे तो मी कशा प्रकारे काढणार, मला फायदा होणार की यामुळे मला आता नफा मिळणार किंवा याचा फायदा मिळणार, याची काही यामध्ये काहीही गॅरंटी नाही आहे. हा सर्वात मोठा डिसएडव्हान्टेज आहे. भरोसाच नाही की आपण जेवढा पैसा लावला तेवढं तरी निघणार की त्याच्या थोडं तरी निघणार. चालल्यावर निघणार, जेव्हा आपल्याला काही मिळणार, अप्लिकेशन बनवायला मिळणार किंवा काही काम मिळेल तेव्हा आपण निघू शकतो, परंतु नाही निघाला तर यामध्ये खूप मोठा रिस्क आहे आणि याची काही गॅरंटी नाही आहे की निघणार बा म्हणून. आणि याच प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी, एवढं मोठं रिस्क घेण्यासाठी, याच प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी मार्केटमध्ये काही लीडर्स आले, ज्यामध्ये सर्वात मोठा नाव आहे, सर्वांनाच माहीत आहे क्लाउडमध्ये ए डब्ल्यू एस. ज्यालाही नाही माही ज्यालाही काही करायचे नाही तरी तो म्हणतो ए डब्ल्यू एस क्लाउड आहे ना. तर यामध्ये सर्वात जो मार्केटमध्ये सर्वात मोठा लीडर आहे तो म्हणजे सर्वात मोठा नाव आहे तो आहे ए डब्ल्यू एस क्लाउड.
या सर्व प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी मार्केटमध्ये क्लाउड नावाचा प्रकार आला आणि या मार्केटमध्ये क्लाउडमध्ये काही लीडर्स आहेत, जसं की A W S. A W एसनी म्हटलं की आम्हाला ह्या सर्व गोष्टी करायला तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायची गरज नाही आहे, तर हे सर्व काम मी करणार. जसं की gateway, router, electricity maintenance, A C, ह्या स ह्या सर्व हे जे गोष्टी आहेत हे माझ्यापासून घ्या. आपल्याला फक्त आपल्याला या सिस्टीम करण्याची गरज नाही आहे, या प्रकारे काहीही करण्याची गरज नाही. असं समजा की मी की आपण कोणत्या शहरात गेलो आणि त्यामध्ये जसं रूम आपण आपण किरायाने घेतो, जसं मुंबई किंवा कुठे जातो तर आपण रूम किरायाने घेतो, तर गरजेचं नाही की आपण त्यामध्येच रूम घेऊनच राहणार. असे बिल्डर पण अवेलेबल आहे आहे की आपल्याला त्यामध्ये एक फ्लॅट किंवा काही आपण रूम किरायाने घेतो आणि जेवढे दिवस राहणार त्यानुसारच आपण त्याचे रेंट पण पे करतो. तर त्याचप्रमाणे ए डब्ल्यू एसमध्ये पण आहे की फ्लॅटची किंमत जसं की दोन तीन करोड आहे, पण आपल्याला त्या फ्लॅटला फक्त आपल्याला दहा हजार रुपयामध्ये आपण रेंटने राहू शकतो. तर तुम्ही विचार केला करा की किती इझी काम आहे की दोन तीन करोडचं घेण्यापेक्षा आपण दहा हजार रुपयामध्ये रेंटने राहणं किती चांगलं आहे. तर याचप्रमाणे क्लाउडचे पण कॉन्सेप्ट आहे की माझ्याकडून हे सर्व गोष्टी घ्या, परंतु जे तुम्ही जेवढे यूज कराल त्यानुसारच मला पण किराया द्या, रेंट द्या. तर आपण यामध्ये ज्या आपण गोष्टी घेणार त्या आपण रेंटवर घेणार आणि यूज करणार. तर रेंटवर जनरली आपण प्रत्येक गोष्ट विकत नाही घेत, रेंटवर आपण यूज करतो. जसं इलेक्ट्रिक बिल आहे आपण त्यानुसारच देतो जेवढं आपण यूज करतो. आपण आपला जनरेटर नाही घेत किंवा आपण स्वतःची इलेक्ट्रिसिटी क्रिएट नाही करत, तर आपण इलेक्ट्रिसिटीला जेवढं आपण यूज करतो त्यानुसारच बिल देतो. तर जिथे आपल्याला दिसते की ही गोष्ट त्यानुसारच बेनिफिशरी आहे, ठीक आहे, जेवढं यूज करणार तेवढंच आपण देणार. जसं की इवन पोस्टपेड मोबाईल घ्या, तर आपण घ्यायला नाही पाहत पोस्टपेड, प्रीपेड घ्यायला पाहतो, ज्यामध्ये आपण जेव्हा मन करेल तेव्हा रिचार्ज करणार प्रीपेडमध्ये आणि जेव्हा मन नाही करणार तेव्हा आपण रिचार्ज नाही करत प्रीपेडमध्ये. दहा पंधरा दिवस माझे यूज नाही होत आहे मोबाईल तर तर आपण पोस्टपेड करतो. की पोस्टपेड म्हणजे नंतर आपण यूज करणार, त्यानंतर आपण जेवढं बिल येणार तेवढं देऊ शकतो, तर त्याला आपण पोस्टपेड म्हणतो. म्हणजे प्रीपेड म्हणजे पहिले रिचार्ज करणार आणि यूज करणार, पोस्टपेडमध्ये आपण यूज करणार त्यानुसार आपण त्यानंतर बिल देणार, त्याला पोस्टपेड म्हणतात. ह्या गोष्टी सिमच्या रिलेटेड आहे, सिमच्या कॉन्सेप्टला तुम्ही समजू शकता. प्रीपेड रिचार्ज म्हणजे प्रीपेडमध्ये स्टार्टिंगला रिचार्ज करणार आणि यूज करणार, जसं पाचशे सातशे जेव्हा रिचार्ज करतो तो प्रीपेड रिचार्ज राहतो. पोस्टपेड म्हणजे पहिले आपण यूज करतो आणि त्यानुसार आपण त्याला बिल देतो, त्याला आपण पोस्टपेड रिचार्ज म्हणतो. ह्या गोष्टी सिमच्या रिलेटेड आहे, टेलिकॉमच्या रिलेटेड आहे ह्या गोष्टी. ठीक आहे, एवढं समजलं असणार की प्रीपेड आणि पोस्टपेड कशाला म्हणतात.
पोस्टपेडमध्ये काय आहे की आपल्याला बिल द्यायचे आहे म्हणजे द्यायचे आहे, तर आपण आपल्या फ्लेक्सिबिलिटीनुसार काम करायचे आहे, म्हणजे आपण जेवढं यूज करणार तेवढंच बिल देणार पोस्टपेडमध्ये. तर ए डब्ल्यू एसच्या व्यक्तीने ए डब्ल्यू एसवाल्यांनी म्हटलं की ह्या सर्व गोष्टीची जी काही जिम्मेदारी माझ्यावर सोडून द्या, की हे जे जेवढ्या गोष्टी आपण टेन्शन घेत आहे या सर्व गोष्टीला बनवण्याची याची काहीही गरज नाही आहे, राउटर, स्विच, मेंटेनन्स वगैरे, की तुम्ही मला हे सांगून द्यायचे की तुम्हाला किती सर्व्हर पाहिजे, काय कॉन्फिगरेशन पाहिजे, त्यानुसार मी तुम्हाला त्या सर्व गोष्टी मी प्रोव्हाइड करून देणार आणि त्याही गोष्टी मी तुम्हाला रेंटनुसार देणार की जेवढं यूज कराल त्याचनुसार मी तुमचं बिल पण घेणार. आणि किती इथे झालं की ते पाच करोड द्यायच्या जागी आपल्याला जसं बिल येणार त्यानुसार देणार आणि टेन्शन पण नाही राहणार की एवढं खर्च लावला तर चालणार की नाही, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. किती खूप इझी झालेलं आहे. जसं की आपण पन्नास सर्व्हरमध्ये दोन करोड रुपये का बरं खर्च केलं, ए डब्ल्यू एस म्हणतो की आपल्याला रेंटवर द्यायला तयार आहे मी, ह्या सर्व गोष्टी मी रेंटवर द्यायला तयार आहे, तुम्हाला दोन करोड रुपये यामध्ये खर्च करण्याची गरज नाही आहे. तेच सर्व्हर देणार जे तुम्हाला पाहिजे, तुमच्या रिक्वायर्ड जे काही गरज आहे रिक्वायर्ड सर्व्हरचे ते सर्व सर्व्हर मी तुम्हाला देणार, त्याचप्रमाणे पूर्ण सॉफ्टवेअर देणार, लायसन पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आणि ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला रेंटवर देणार. तुम्हाला दोन करोड रुपये खर्च करण्याची गरज नाही आहे, जेवढं यूज कराल त्यानुसारच तुम्ही पे पण करा आणि यामध्ये टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही आहे तुम्हाला. आणि सॉफ्टवेअर लायसन पण यासोबत सर्व गोष्टी मी तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार. आणि ए डब्ल्यू एस जो आहे तो पब्लिक क्लाउड आहे, यांनी आपलं काम इझी करून दिलेलं आहे, पब्लिक पब्लिक क्लाउड प्रोव्हायडर आहे आणि यांनी सर्व आपलं काम इझी करून दिलेलं आहे. यामध्ये बघा काय काय गोष्टी आपल्याला हे होतात, कॅपिटल एक्सपेंडिचर खर्च पण वाचला यामध्ये क्लाउडमुळे, जसे की पन्नास सर्व्हर बनवायचे आहेत, सॉफ्टवेअर घ्यायचे आहेत, लायसन घ्यायची आहे, नेटवर्किंगमध्ये राउटर, स्विच, गेटवे, केबलिंग करायची आहे, इलेक्ट्रिकसाठी इलेक्ट्रिक पण लागणार, ए सी पण लागणार त्या सर्व्हर सर्व्हरला हीटपासून वाचवण्यापेक्षा वाचवण्यासाठी ए सी पण लागणार, एम्प्लॉई पण लागणार या सर्व कामाला करण्यासाठी, मेंटेनन्सची पण गरज लागणार. तर यांनी म्हटलं की ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लावायची गरज नाही आहे, ह्या सर्व गोष्टी माझ्या क्लाउडमधून घ्या, ए डब्ल्यू एसमधून घेऊ शकता, ह्या सर्व गोष्टी सेम टू सेम, आपल्याला यामधून काहीही घेण्याची गरज नाही आहे, आपल्याला यामधून काहीही कोणतेही डिव्हाइस लावण्याची गरज नाही आहे. ह्या सर्व गोष्टी मी प्रोव्हाइड करणार, त्याही तुमच्या बजेटमध्ये.
आणि ह्या गोष्टी आपल्याला स्वतः घ्यायची गरज नाही आहे. ह्या सर्व गोष्टी आपल्याला क्लाउड प्रो प्रोव्हाइड करणार. ज्या पहिले आपण यामध्ये खर्च करत होतो मॅन्युअल ह्या गोष्टी सर्व्हर करत होतो आणि बिझनेस चालेल की नाही चालेल याची गॅरंटी नव्हती आणि एवढं पैसा खर्च करण्या केल्यानंतर पण रिव्ह्यू येणार किंवा नाही याची गॅरंटी नव्हती. तर आपल्याला ए डब्ल्यू एस क्लाउड आपल्याला ह्या सर्व गोष्टी प्रोव्हाइड करत आहे विना एवढं सर्व केल्याने, तेही फक्त रेंट द्यायचे. जसं आपण किरायाची रूम करतो त्या पद्धतीने जेव्हा आपण किराया रेंट देतो राहण्याच्या, त्याचप्रमाणे यामध्ये हा कॉन्सेप्ट आहे ए डब्ल्यू एसच्या पण. ठीक आहे. जसं की आपण क्लाउडमधून पन्नास सर्व्हर घ्यायचे आपल्याला गरज आहे क्लाउडमधून, तर त्याची लायसन्स, सॉफ्टवेअर सर्व गोष्टी अवेलेबल राहणार आणि या नेटवर्किंग, ए सी, एम्प्लॉय मेंटेनन्सचं आपल्याला टेन्शन नाही घ्यायचे आहे. ह्या सर्व गोष्टी जे आहे त्याच्या जो प्रॉब्लेम आहे तो ए डब्ल्यू एस पाहत बसणार. सर्व्हर खराब झाला तर ए डब्ल्यू एस त्या दुसऱ्या सर्व्हरला चालू रन करून देणार त्याच्या बदल्यात, म्हणजे आपलं काम यामध्ये बंद होणार नाही. फक्त या क्लाउडमध्ये एकच इम्पॉर्टंट गोष्ट राहते की ते म्हणजे इंटरनेटची. इंटरनेटशिवाय आपण हे क्लाउडला यूज नाही करू शकणार. तर या प्रकारचे क्लाउड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर क्लाउडमध्ये पण वेगवेगळे प्रोव्हायडर्स आहेत, वेगवेगळे क्लाउड्स आहेत, जसं की ए डब्ल्यू एस आहे, जी सी पी आहे, अजूर आहे. तर वेगवेगळे क्लाउड प्रोव्हायडर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर किती खूप सुंदर गोष्ट झाल्या की आपण जेवढं यूज आहे एवढं पाच दहा करोड लावण्याची गरज नाही. जेवढं यूज करणार त्यानुसार बिल येणार, ते बी मिनिमम येतं शंभर दोनशे, जास्त यूज केला तर महिन्याला हजार दोन हजार रुपये बिल येतो. बघा बरं किती इझी काम झालं. नाही एवढे डिव्हाइस लावण्याची गरज पण नाही आहे आपल्याला. आणि एखादी सर्व्हर खराब झाला तर ॲटोमॅटिक दुसरा सर्व्हर क्रिएट होऊन जातो. ऑटो स्केलिंगचा कॉन्सेप्ट मग यूज होतो यामध्ये, म्हणजे आपलं काम यामध्ये बंद नाही होत. तर या प्रकारे मार्केटमध्ये क्लाउड प्रोव्हायडर अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या क्लाउड प्रोव्हायडर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर किती खूप कॉन्सेप्ट इझी झालेला आहे ए डब्ल्यू एसमुळे. आणि आपण जो DevOps शिकणार आहोत तो ए डब्ल्यू एसवर, ए डब्ल्यू एस क्लाउडवरच शिकणार आहोत. आता पहा, ए डब्ल्यू एस नंतर जो मोठा नाव येतो तो आहे मायक्रोसॉफ्टचे येतो, मायक्रोसॉफ्टचं अजूरचे नाव येतो.
आणि अजुरे क्लाउड मार्केटमध्ये आला आहे. त्यानंतर येतो गुगल क्लाउड मार्केटमध्ये आहे, त्याला जी सी पी म्हणतात. चायनीज कंपनीचे पण क्लाउड आहे, त्याला अलिबाबा, जॅक मा जो याचा फाउंडर आहे त्यांनी या क्लाउडला याचे खूप तो क्लाउड पॉप्युलर आहे अलिबाबा. हेही मार्केट मार्केटमध्ये क्लाउड प्रोव्हायडर्स आहेत, लीडर्स आहेत, या प्रकारच्या सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहेत. तर ए डब्ल्यू एसचं ॲमेझॉन आहे, ॲमेझॉनचे ए डब्ल्यू एस क्लाउड आहे, मायक्रोसॉफ्टचं अजुरे क्लाउड आहे, खूप फेमस आहे, जी गुगलचं जी सी पी क्लाउड आहे आणि चायनीजवाल्यांचं अलिबाबा क्लाउड आहे. तर यांचे म्हणणं आहे की तुम्ही सर्व्हर आमच्याकडून घ्या आणि आम्हाला महिन्यानुसार तुम्ही जेवढा सर्व्हर यूज केला त्यानुसार आम्हाला पे करा. किती खूप सुंदर कॉन्सेप्ट आणलेला आहे यामध्ये. जेव्हा की यामध्ये पाच सात दहा करोड यूज करण्यापेक्षा प्रत्येक गोष्टी घेऊन एक रूममध्ये डिप्लॉय करण्यापेक्षा आपल्याला फक्त डायरेक्ट ऑनलाईन सर्व गोष्टी घ्यायच्या आहे. फक्त यामध्ये इंटरनेटची आवश्यकता राहते. इंटरनेट असलं तर आपण कुठे पण कोणत्या पण कम्प्युटरमधून ॲक्सेस करू शकता. आपलं अकाउंट युजर नेम पासवर्डने लॉग इन केलं आणि त्यामध्ये आपण जे सर्व गोष्टी आपण यूज करू शकता, कॉन्फिगर करू शकता. ई सी टूमधून जाऊन लिनक्स मशीन पाहिजे लिनक्स मशीन यूज करू शकता, विंडोज मशीन पाहिजे विंडोज मशीन यूज करू शकता, सर्व्हर पाहिजे सर्व्हर इन्स्टॉल करू शकता, रेड हॅटचे पाहिजे तर रेड हॅट करू शकता, उबंटू पाहिजे. तर यामध्ये आपल्याला पे ॲज you go मॉडेलनुसार यूज पे करतो. जेवढं यूज करणार तेवढंच आपण त्याचा बिल पे करणार, म्हणजे आपण रेंट देणार. तर हा कॉन्सेप्ट आहे ए डब्ल्यू एस क्लाउड क्लाउडचा आणि DevOps पण आपण ए डब्ल्यू एस क्लाउडवरच शिकणार आहोत. तर आता आपल्याला ए डब्ल्यू एसचे बेनिफिट, ए डब्ल्यू एसचे कॉन्सेप्ट समजलं असणार. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye friends.